जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, अनुसयेच्या घरी येणार कोण कोण. ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा. अनुसयेच्या मांडीवर खेळे दत्त राणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे दत्त राणा. जंगलचे पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचे पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने लागली ग नदी, माहूरच्या वाटेने लागली ग नदी. दत्तगुरुदेवाने मला भेट ग दिली, दत्तगुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून. गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन. जंगलचे पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु.